नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण पाहणार आहोत भोले शंकरांना बेलपत्र का वाहतात. पौराणिक कथांमध्ये बिल्वपत्राची कथा आढळून येते. यानुसार समुद्र मंथनावेळी पृथ्वीवर विष उत्पन्न झाले. या विषामुळे पृथ्वीवरील जीवजंतूंचा मृत्यू होऊ लागला. यामुळे पृथ्वीवर मोठे संकट निर्माण झाले. समुद्र मंथनातून उत्पन्न झालेले विष शंकराने प्राशन केले. यामुळे त्याचा कंठ निळा पडला. यावरून शंकराला निळकंठ नावाने ओळखले जाऊ लागले. मात्र विषाच्या प्रभावामुळे शंकराचे डोके अत्यंत गरम झाले. त्याच्या शरीरातील पाण्याची पातळी कमी होऊ लागली. शंकराची अवस्था पाहून अन्य देव त्यांच्या मदतीला सरसावले. त्यांच्या डोक्यावर बिल्वपत्र म्हणजेच बेलाची पाने ठेवून शंकरावर पाण्याचा अभिषेक केला. यामुळे शंकराचे डोके शांत झाले. बेलाची पाने थंड असतात आणि शरीरातील पाण्याची पातळी संयमित ठेवण्यास मदत करतात. म्हणूनच शिवपूजनावेळी बेलाच्या पानांचा सर्वाधिक वापर केला जातो. पुराणात बेलपत्राविषयी एक कथा आहे की माता पार्वतीने शंकराला मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले, कठोर तपश्चर्या केली, त्याने अनेक प्रकारचे उपवास केले. एकदा महादेव जंगलात बेलाच्या झाडाखाली बसून तपश्चर्या करत असताना देवी पार्वती शिवाची पूजा करण्यासाठी पूजेचे साहित्य आणायला विसरल्या. मग त्यांनी झाडांच्या गळून पडलेल्या पानांनी शिवाची आराधना सुरू केली आणि देवाला पानांनी पूर्णपणे झाकून टाकले. यावर भगवान शिव खूप प्रसन्न झाले आणि तेव्हापासून त्यांना बेलाची पाने वाहिली जातात. महाशिवरात्री हा सण भगवान शिव आणि देवी पार्वतीचा विवाह उत्सव म्हणून साजरा केला जातो. माघ कृष्ण पक्ष चतुर्थीला शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता अशी मान्यता आहे. मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने आणि आपल्या आवडत्या वस्तू भगवान शंकराला अर्पण केल्याने ते आपल्यावर प्रसन्न होतात. बेलपत्र ही महादेवाची सर्वात आवडती गोष्ट मानली जाते. असे म्हणतात की देवी पार्वतीने स्वतः भगवान शंकराची बेलाच्या पानांनी पूजा केली होती, म्हणूनच बेलाची पाने शिवाला खूप प्रिय आहेत. आध्यात्मिक साहित्यात अशी मान्यता आहे की बेलांची पाने शिवाला अर्पण केल्याने वैवाहिक जीवनात आनंद मिळतो आणि मोठ्या आजारांपासून मुक्ती मिळते. शिवपुराणात बेलाच्या पानाचा महिमा सांगितलेला आहे. तिन्ही लोकांमध्ये जेवढी पुण्यतीर्थ आहेत त्या सर्वांचे मूळ बिल्वपत्रात असल्याची मान्यता आहे. शिवपूजनात बिल्वपत्राचा वापर केल्यास शंकराची विशेष कृपा होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. बेलाच्या पानाचे आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसह. धन्यवाद.